श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनवान बनण्यासाठी काही उपाय सांगणार आहे आणि काही सेवा सांगणार आहे आणि एक प्रोडक्ट्स पण दाखवणार आहे. प्रोडक्ट नाही म्हणता येणार त्याला, ॲक्च्युली ते इतकं धनलाभासाठी खास आहे की ते जेव्हा वापराल तेव्हा तुम्हाला समजेल. आधी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. ज्यांना हे घेणं जमणार नाही त्यांनी नक्कीच उपाय आणि सेवा कराव्यात, त्याचाही फरक पडेल. आणि एक वस्तू जी दाखवणार आहे ती तुम्ही जर जवळ ठेवली तर तुम्हाला म्हणतो ना आपण की कष्ट, आता एक लक्षात घ्या, मला असे अनेक कमेंट येतात की हे सगळं करण्यापेक्षा कष्ट करा. हो, मी पण तेच सांगते तुम्हाला की कष्ट करा, पण कधी तुम्ही रस्त्यावर हमाल बघितला आहे का की जो पाठीवर ओझावर ओझी ओझावर ओझी घेऊन वाहतो? आज तो कष्ट करत नाही का मला सांगा? पण त्याला रोजची कमाई फक्त 100 किंवा 200 रुपये असते. कष्ट करणारे हमाल बघा, शेतामध्ये राबणारे मजूर बघा, किंवा अनेक अशी ठिकाणं आहेत जी ओझी वाहतात, अनेक उन्हातानाची फिरतात, फेरीवाले बघा, इतके कष्ट करतात, इतके कष्ट करतात, तरीही त्यांची रोजची कमाई कितीही प्रयत्न केला तरी 200 300 अगदी फार तर फार 500च्या वर जात नाही. आणि काही लोक अशी असतात ज्यांचं नशीब इतकं सोन्यासारखं असतं की अगदी एखादा साधासा व्यवसाय करून किंवा वडापाव वगैरे असा व्यवसाय करून रोजचे 2-2 3-3 हजार कमवून महिन्याचे लाखभर रुपये कमवून ते मोकळे होतात. म्हणजे मला यातून तुम्हाला काय सांगायचं आहे की कष्ट करणं ह्याच्यातच नुसतं सगळं आहे का, तर नाही. कष्टाबरोबर आपल्याला पाहिजे ती नशिबाची साथ, सगळे ग्रह तारे आपले मजबूत हवे आहेत, आपल्या पत्रिकेमधले दोष नाहीसे झाले पाहिजेत. त्यासाठी तुम्हाला मी अजून एक गोष्ट सांगते की नवग्रहांची पूजा आपल्या हातून दररोज झाली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याकडे नवग्रह चौकी तर आहेच, बऱ्याच जणांनी घेतली आहे. ज्यांना हवी त्यांनी खाली व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय देईन. मात्र तुमच्यापर्यंत वस्तू यायला 15 दिवस ते 3 आठवडे लागतील. तर मी हेच सांगत होते की कष्ट करण्यासाठी नशिबाची साथ हवी आहे. काही जण बघा लॉटरीचं तिकीट काढतात, म्हणजे माझ्या इथं अशी उदाहरणं आहेत की जे अगदी गरिबीत असतात पण त्यांना अचानक एक 15-20 लाखाचं लॉटरीचं तिकीट लागतं. ह्याला काय म्हणतात? लक फॅक्ट. ह्यातनं मी तुम्हाला हे नाही शिकत की लॉटरीचं तिकीट काढा, मी तर त्याच्या पूर्ण विरोधात आहे की लॉटरीचं तिकीट काढणं म्हणजे आपल्याकडच्या लक्ष्मीचा अपमान करणं आहे. पण एक फॅक्ट सांगते की अशीही लोकं आहेत ज्यांना या क्षेत्रातनं सुद्धा खूप पैसा मिळतो, शेअर मार्केटमधनं अत्यंत जास्त पैसा काही लोकांना मिळतो.
तुम्ही बघा की कष्टाची किंमत नाही असं बिलकुल नाही, पण कष्टासोबत जर महिन्याला तुम्ही 10,000 कमवत असाल आणि जर तुम्ही वर्षानुवर्ष 10,000च तुमची कमाई राहील तर तुमची गाडी, बंगला अशी स्वप्न कधी पूर्ण होणार किंवा तुम्ही उच्च शिक्षण मुलांना कधी देणार किंवा तुमच्या आयुष्यातली स्वप्न कधी पूर्ण होणार. मग त्यासाठीच आपल्या नशिबाचे दरवाजे उघडण्यासाठी अनेक सेवा किंवा अनेक उपाय आहेत शास्त्रामध्ये दिलेले, जे मी तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे 121 लवंगाची सेवा, जी मी स्वतः अनुभवलेली आहे आणि त्यानंतर अनेक महिलांनी ही सेवा केलेली आहे. शुक्रवारपासून एका डबीमध्ये काय करायचं, 121 अखंड लवंगा, ज्याला पुढचं पिवळं फूल आहे, जे अगदी व्यवस्थित ताजी तवानी आहे, अशी लवंगा 121 एका स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या डबीत काढायच्या. शुक्रवारी लक्ष्मीला अभिषेक करायचा, आपल्या लक्ष्मीच्या मूर्तीला, फोटोला पुसून घ्यायचं. मूर्ती नसेल फोटो असेल तरी चालेल, पण शक्यतो मी तुम्हाला सांगते की देवी देवतांचे फोटो ठेवण्यापेक्षा मूर्ती ठेवा, त्याच्यावर आपल्याला सेवा जास्त करता येतात. लक्ष्मी मूर्तीचा अभिषेक करायचा, पाणी, पंचामृत, पुन्हा पाणी, श्रीसुक्त म्हणत किंवा फोनवर श्रीसुक्त लावून द्यायचं आणि तुम्ही गुलाबाच्या पाकळ्यांनी तिचा अभिषेक करायचा. ते झाल्यानंतर तिला देवघरामध्ये एका डिशवर किंवा सरळ देवघरात कापडावर, वस्त्रावर ठेवायचं. एक लवंग हातात घ्यायची आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करून लक्ष्मीच्या चरणांशी ती व्हायची. लक्ष्मीला हळदी कुंकू व्हायचं आणि लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्या घरी स्थायी निवास करण्यासाठी तू ये आणि आमच्या घरातल्या माझ्या पतीचा, माझा, मुलांचा इन्कम दिवस रात्र वाढत जाऊ दे, त्यामध्ये कमी नको. एक वेळ आहे असा राहिला तरी चालेल, पण त्यात कमी पडू नये, तो वाढत जावा आणि दिवसेंदिवस आमची प्रगती होत जावी अशी लक्ष्मीजवळ प्रार्थना करायची. कोणत्याही शुक्रवारी, शक्यतो शुक्ल पक्षातला शुक्रवार बघा, पण तुम्हाला समजत नसेल की शुक्ल पक्ष कधी असतो, अमावस्येनंतर असतो तो शुक्ल पक्ष. शुक्ल पक्षातल्या शुक्रवारपासून ही सेवा सुरू करायची, 121 दिवस ओळीनं करायची. आता आला मध्ये पिरियड की ताई 4 दिवस काय करायचं, सोडून द्या ते दिवस, काही हरकत नाही. 5व्या दिवशी डोक्यावरून आंघोळ वगैरे केली की पुन्हा सुरुवात करायची. एकूण काय की आपण डबीत काढून ठेवलेल्या 121 लवंगा लक्ष्मीला व्हायच्या आहेत. रोज वाहिलेली लवंग दुसऱ्या डबीत काढून ठेवायची, दुसरी व्हायची, अशा एक डबी एका डबीतली दुसऱ्या डबीत टाकत राहायची. म्हणजे एकूण 121 लवंगा व्हायच्या, रोज एक व्हायची, ती काढायची, दुसऱ्या डबीत ठेवायची. ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे. दररोज प्रार्थना करायची आणि दररोज तुम्हाला जर जमलं तर 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. इतकी सुंदर प्रभावी सेवा आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी यापेक्षा उत्तम सेवा नाही. म्हणजे ग्रंथात असं लिहिलेलं आहे की ही सेवा केल्यावर तुम्हाला पैशाचा न आटणारा झरा सापडेल. स्पष्ट मी ज्या ग्रंथात हा उपाय वाचला होता त्यामध्ये असं लिहिलं होतं की तुम्हाला पैशाचा न आटणारा झरा सापडेल. यावरूनच बघा की तुम्हाला त्याचा किती फायदा होईल. मी एकदा केलेली आहे, आता मी पुन्हा सुरुवात करणार आहे. तुम्हाला करताना दाखवीनच, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता दुसरी सेवा, ही सोडून दुसरी सेवा, त्यासाठी तुम्हाला लागेल स्फटिकाची माळ. तुमच्याकडे असेल अवश्य ती वापरा, नसेल तर आपल्याकडे ओरिजिनल सर्टिफाईड स्फटिकाची माळ आहे ती घ्या, किंवा कमलगट्ट्याची माळ घ्या, तुमच्याकडे असेल तर तीच वापरा, मी विकत घ्या हा सल्ला देणार नाही. आणि त्याच्यावर तुम्हाला रोज लक्ष्मीचा श्रीम ब्रजी किंवा श्रीम, श्रीम ब्रजी किंवा श्रीम एवढाच मंत्र रोज 108 वेळा म्हणायचा आहे आणि 16 वेळा लक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, जे मार्गशीर्ष गुरुवारच्या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर असतं. हे झाल्यानंतर एकदा श्रीसुक्त आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. शुक्रवारी तुम्हाला शक्य असेल 16 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. शुक्रवारी विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. या सेवा केलेल्या तुमच्या कधीच म्हणजे कधीच वाया जाणार नाही, त्याची खात्री मी तुम्हाला देते. इतक्या सुंदर सेवा आहेत या. त्याचप्रमाणे घरामध्ये श्रीयंत्र, कुबेर यंत्र आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे, केंद्रामध्ये मठामध्ये सांगतात की श्रीयंत्र, कुबेर यंत्र ह्याच्यावर जर तुम्ही सेवा केली, श्रीयंत्रावर प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मी अर्चन करा, कुंकुम अर्चन करा, इतका प्रभाव पडेल आयुष्यात की तुम्ही बघत राहाल की चमत्कार काय झाला, कशी प्रगती झाली. वर्षभरात तुमची इतकी प्रगती होईल. पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार करत राहा. या सेवा करून बघा, या सेवा वाया जात नाहीत. फक्त तुम्ही करून बघा की तुम्हाला याचा काय इफेक्ट होतो ते, आणि मग मला सांगा. आता या सगळ्या सेवा नाही आम्हाला ताई शक्य, की इतक्या सेवा नाही शक्य, आम्ही काय करू? तर आपल्याकडे त्यासाठी आहे लक्ष्मी कुबेर कार्ड. जवळून दाखवते, याच्यावर मी काही स्वतः मनानं मॅजिक नंबर आणि हे कुबेर कार्ड म्हणजे हे कुबेराचे अंक आहेत, हे कॉमन आहेत, मात्र इकडं जे अंक आहे ते आपण स्वतः दिलेले आहेत. हा सिम्बॉल आहे लक्ष्मी प्राप्तीसाठीचा, म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन मधला. याच्यावर 620, 615, 657, 3116, 81, 651, 9220, 9966 हे नंबर आहेत. त्याचप्रमाणे ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा ह्याच्यावर जप आहे. श्रीम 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 काउंट काउंट 9 इतकं प्रभावी आहे. हे तुमच्याकडे जेव्हा येईल, हे जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा तुम्हाला हे सर्वप्रथम उजव्या हातात घ्यायचं आहे. आता हा माझा उजवा हात आहे, त्याच्यावर डावा हात ठेवायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमःचा तुम्हाला 10 दिवस 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे.
हे मी स्वतः सिद्ध केलं आहे, पण तुम्ही सुद्धा स्वतः याला सिद्ध करायचं आहे. 10 दिवस 108 वेळा तुम्हाला ह्याच्यावर जप करायचा आहे. रोज हळदी कुंकू वाहून, कोरडं हळदी कुंकू वाहून, फूल वाहून पूजा करायची आहे आणि देवघरात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हे कार्ड पती कमवत असेल, पतीजवळ एक, पत्नीजवळ एक, तिजोरीत एक, मुलाजवळ एक असं ठेवा. लक्ष्मी प्राप्तीची इतकी जास्त भरभराट होईल की तुम्ही कल्पनेच्या पलीकडं. तुम्हाला कष्ट तर कराच करा, मी हे तुम्हाला वारंवार सांगते. कोणतीही वस्तू, यंत्र घरात ठेवलं म्हणजे लक्ष्मी येत नाही. त्यासाठी आपली जिद्द, कष्ट, नुसत्या नोकरीवर अवलंबून राहू नका. साईड बिझनेस करा, घरगुती व्यवसाय करा, ऑनलाईन व्यवसाय करा, काही ना काही करत राहा, त्याशिवाय लक्ष्मी प्राप्ती होणार नाही. तर हे आहे लक्ष्मी कुबेर कार्ड, जे तुमच्याकडं असेल तर तुम्हाला कशाचीही कमतरता भासणार नाही. बघा घेऊन फायदा किती होतो ते. अगदीच महिन्यात होईल असं नाही, थोडे दिवस वेळ लागेल. प्रत्येकाचे कुंडलीतले ग्रह कर्म वेगवेगळे असतात, मात्र रिझल्ट 100% तुम्हाला येईल याची मी खात्री देते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. ज्यांना हे घेणं जमणार नाही त्यांनी सांगितलेल्या सेवा करा, ज्यांना सेवा जमणार नाही त्यांनी हे घ्या, बघा किती फरक पडतो. स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना करते की या जगात कुणीही कधी उपाशी झोपू नये आणि कायम प्रत्येकाच्या घरी लक्ष्मीनं स्थायी वास करावा, प्रत्येकाच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, सगळ्यांचं आरोग्य आयुष्य चांगलं राहावं, ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.